आज आपण सन दोन हजार पंचवीसपासून राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांची जयंती व राष्ट्रीय दिन साजरे करताना संबंधित राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांची माहिती फलक म्हणजे अल्पपरिचय प्रदर्शित करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांनी काढलेला जो शासन निर्णय तो दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीसला निर्गमित झालेले शासन निर्णय. परिपत्रक काय म्हणतो या ठिकाणी पाहूया. सन दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांची जयंती व राष्ट्रीय दिनाचे कार्यक्रम मंत्रालयात व सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयात साजरे करण्याबाबत संदर्भातील पत्रिका परिपत्रकान्वये सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. याच्या अगोदर जी आर निघालेला आहे, कोण कोणाच्या जयंती आणि पुण्यतिथी साजऱ्या करायच्या आहेत. संदर्भातील शासन परिपत्रक सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयाबरोबरच राज्यातील सर्व महाविद्यालय व सर्व शाळा यांनाही लागू करण्यात येत आहेत. म्हणजे बघा, सर्व शाळा, महाविद्यालय, शासकीय निमशासकीय कार्यालय सर्वांना लागू होणार आहे. राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांची जयंती साजरी करताना त्यांचे जीवनचरित्र म्हणजे अल्पपरिचय दर्शवणारा फलक लावण्यात यावा. म्हणजे अल्पपरिचय जीवनचरित्र अल्पपरिचय दर्शवणारा फलक लावण्यात यावा. राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांच्या जीवनचरित्राची अल्पपरिचय माहिती शासनाच्या ही जी साईट दिलेली आहे, या वेबसाईटवर जयंती फलक या शीर्षकाखाली वेळोवेळी उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे त्यांची माहिती वेळोवेळी उपलब्ध करून देण्यात येईल या साईटवर. राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांचे जीवनचरित्राबाबतची म्हणजे अल्पपरिचय माहिती तेवीस इंच बाय पंचवीस इंच आकाराच्या सनबोर्डवर छापून सनबोर्ड तयार करण्यात यावा. याबाबत होणारा जो खर्च आहे संबंधित कार्यालयाच्या कार्यालयीन खर्चातून भागवण्यात यावा. म्हणजे कार्यालयीन खर्चातून हे भागवण्यात यावा. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक असा आहे. सदरचे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षरित करून काढण्यात येत आहे. म्हणजे अशाच प्रकारच्या आता म्हणजे आपल्याला जयंती आणि पुण्यतिथी साजरा करत असताना त्यांचा अल्प परिचय द्यावा लागणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.